Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संगमनेर तालुक्यातील सावरचोळ येथील हॉटेल रानवारा यावर संगमनेर तालुका पोलिसांनी छापा टाकलाय आणि देशी विदेशी दारू पकडली आहे. तालुका पोलिसांनी 2,74,700 रुपयांचा मुद्देमाल या कारवाईत जप्त केलाय. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यामध्ये अजय शांताराम वाकचौरे राहणार अकोले याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक देविदास ढुमणे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. तालुक्यातील विविध हॉटेल्स आणि धाब्यांवरती सर्रास दारू विक्री केली जाते. या अवैध दारूमुळे अनेक अपघात देखील झालेत. गावागावातील कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात आली आहे. या हॉटेलवरती ही दारू स्विफ्ट कार क्रमांक MH 48 A 8283 हिच्यातून घेऊन जात असताना तालुका पोलिसांनी त्या ठिकाणी जात ही कारवाई केली आहे. सुगाव फाट्यावरून शिरसगाव धुपेमार्गे रानवारा हॉटेलवरती ही दारू घेऊन जात असताना पोलिसांनी पकडली आहे.
संगमनेर तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत सुगाव फाटा ते शिरसगाव धुपी मार्ग गोपनीय माहिती मिळाली का एक पांढऱ्या गाडीमध्ये देशी विदेशी अवैध मद्य जात आहे. अशा बातमीवर आम्ही PSI Satpute, head constable Dammale, head constable Palve आणि सोनवणे यांना सदर ठिकाणी रवाना करण्यात आलं. गोपनीय माहितीनुसार सदर गाडी हॉटेल रानवारासमोर आली. नंतर तिला पोलिसांचा सुगावला तर ती पळायला लागली. नंतर तिचा पाठलाग करून तिच्यामध्ये भरपूर 18 बॉक्स देशी विदेशी दारू असल्यामुळे तिचा काय स्पीड नव्हता, त्यामुळे आमच्या गाडीने त्यांना लगेच पकडण्यात आलं. सदर वाहतूक करणाऱ्याला त्याचं नाव विचारलं असता त्यांनी सांगितलं अजय शांताराम वाकचौरे, राहणार निंबरळ, तालुका अकोला. आणि सदर गाडीमध्ये कमीत कमी 74,700 रुपयाचा माल मिळून आला आणि गाडीची किंमत 2 लाख, अशा 2,74,000 रुपयाची कारवाई करण्यात आली. सदर ड्रायव्हर चालकाचा मालास पोलीस स्टेशनहून पुढील कारवाई करीत आहे.
तर या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यामध्ये हेड कॉन्स्टेबल राजेंद्र पालवे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. बाबासाहेब कडूसह सुभाष भालेराव, C news Marathi, Sangamner.
हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.